नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आज आपण ज्या सोयाबीन आपण बेड पद्धत पेरली होती त्या शेतामध्ये आलेलो आहे. मी एक झाडसुद्धा उपटलेलं आहे. झाड तर तुमच्या समोर आहे, मी याचे पानं तोडत आहे. तर हे झाड तुम्ही पाहू शकता, झाड काय खूप मोठं नाही, झाडाच्या मुळ्यासुद्धा पाहू शकता. हे बेड केल्यामुळे झाडाच्या मुळ्या ह्या खूपच अशा लांबलेल्या आहेत आणि जास्त मुळ्यासुद्धा आलेल्या आहेत. पाहू शकता तुम्हाला मुळ्या इथे दिसत आहे पूर्णपणे. तर बेडचा फायदा असा होतो की जसं आपण बेड पाडल्यामुळे शेताचं रान कसं भुसभुशीत राहतं आणि भुसभुशीत रान असल्यामुळे त्याला पोखा व्हायला जागा मिळते आणि त्यामुळे मुळ्या ह्यासुद्धा जास्त पांगलतात. आणि मुळ्या जर का जास्त पांगलल्या म्हणजे आपण पाहतो जसं की आपण घर बांधतो तर घराचं जर का फाउंडेशन मजबूत असलं तर वरती घर कितीतरी चढवलं तर चांगलं राहतं. त्याचप्रकारे एकदा जर का झाडाच्या मुळ्या ह्या स्ट्रॉंग बुडात स्ट्रॉंग झाल्या तर शेवटपर्यंत झाड हे पडतसुद्धा नाही आणि स्ट्रॉंगसुद्धा राहतं. तर आता मी याचे जवळपास पानं तोडत आणलेले आहे. मी तुम्हाला एका झाडाला किती शेंगा आहे हे पूर्णपणे मोजून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. सोयाबीन चांगली वाटली तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा व तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे पाहू शकता तुम्ही, हे एकच झाड आहे, हे तुमच्या समोर आहे, एकच झाड आहे. तर आपल्या चॅनलवर मी खूप सारे असे सोयाबीनबद्दल, हरभऱ्याबद्दल, तुरीबद्दल खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि आता आज आपण त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीन जी की बेड पद्धत पेरली होती त्या सोयाबीनबद्दल ही माहिती पाहत आहोत. आणि ही सुद्धा बेडवर पेरलेली आहे, टोकन केलेलं आहे. तर याच व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टोकन करताना जे आपण सोयाबीन टोकन केली होती त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता शेत तेच आहे का आणि त्याच शेतामधला हा व्हिडिओ आहे. तर हे पाहू शकता, आता झाड तर तुमच्या समोर आहे, मस्तपैकी असे गुच्छे गुच्छे ही सोयाबीनचे हे लागलेले आहेत. तर आता मी काय करणार आहे, एक एक शेंग तुम्हाला तोडून फास्टली दाखवणार आहे, म्हणजे व्हिडिओ जास्त लंबासुद्धा नाही झाला पाहिजे आणि शेंगासुद्धा तुम्हाला माहिती झाल्या पाहिजे. तर पहिले काय करतो मी, एकदा या झाडाचा फोटो काढून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ चालूच ठेवणार आहे, व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर पाहू शकता आता मी बाजूला गेलो थोडा, वापस आलेलो आहे. तर ह्या मुळ्या वगैरे जबरदस्त सोयाबीन.
तो चलिए ठीक आहे. म्हणजे आपण आता फोटो वगैरे काढलेले आहेत जे की आपल्याला थंबनेलवर टाकायसाठी कामी येतात. तर आता मी शेंगा तोडणं चालू करतो आणि पूर्ण एका झाडाला किती शेंगा आहेत हे झाड मी आपल्या व्हिडिओसाठी जान केलेलं आहे उपटून, बट आता तुम्हाला पूर्णपणे याला शेंगा किती आहेत हे दाखवून देतो. हे बघा एक, तर असं तोडून व्हिडिओ खूप लंबा होणार, मी फास्ट मोजतो आणि तुम्हाला सांगतो. ओके ठीक आहे. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे झाले दहा शेंगा आत्तापर्यंत मी खाली टाकत आहे. दहा आणि चार चौदा, ह्या चार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस. एकोणचाळीस शेंगा आतापर्यंत मी तोडलेल्या आहेत, तुमच्या समोर आहे. चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस. इथे पाहू शकता तुम्ही, हे बाकीचं टाकून देतो. सोले, एका शेंगामध्ये चार सोले आहेत. निब्बरसुद्धा होत आलेली आहे तुमच्या समोर. आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस शेंगा तोडलेल्या आहेत. एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर आणि सत्तर आणि ह्याच्या चौऱ्याहत्तर. तर झाड पाहू शकता, एका झाडाला चौऱ्याहत्तर शेंगा आहे. मी पूर्णपणे झाडाच्या शेंगा तोडलेल्या आणि खाली टाकून दिलेल्या आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल. सोयाबीन कशी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तसेच जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा.